नमस्कार मंडळी, शॉपिंग करायची आहे तेही धमाकेदार ऑफरमध्ये, तर ही रील तुमच्यासाठी. दादर मधील सुप्रसिद्ध सुविधा फॅशन स्टोअरला 40 वर्ष पूर्ण झालं असून पहिल्यांदा सुविधा स्टोअर घेऊन आले 40% ऑफ सेल. हा सेल 1 ऑगस्ट पासून सुरू झाला असून 15 ऑगस्ट पर्यंत ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. यामध्ये तुम्हाला डेली वेअर पासून ते एथनिक वेअर पर्यंतच्या अनेक व्हरायटी मिळतील. यामध्ये bridal special lehenga collection, wedding special ghagra choli collection, ड्रेसेसमध्ये Indo western अनेक ट्रेंडी प्रकार, यासह स्पेशल लग्न सराईसाठी सहावारी व नऊवारी साड्यांमध्ये मिळेल आकर्षक असं भन्नाट कलेक्शन. तर सोबतच groom special sherwani, coat, suit आणि मेन्स कॅज्युअल वेअरसह किड्स कलेक्शनमध्ये मिळतील अनेक व्हरायटी. लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत, तर लग्न सराईपासून ते डेली वेअर पर्यंत सारं काही मिळेल एकाच छताखाली. तुम्हाला इथे प्रत्येक वेगवेगळ्या सेटवर मिळेल 10 ते 40% ऑफ. तर आजच दादर स्टेशनच्या जवळील सुविधाला भेट देऊन शॉपिंगचा आनंद लुटा.